नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात रक्तसाठ्याचे संकट लक्षात घेऊन जमाते इस्लामी हिंद आझादनगर परळी वैजनाथ येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास SIOचे महाराष्ट्र साऊथ झोन प्रमुख सलमान खान यांची विशेष उपस्थिती होती. या शिबिरास तरुण विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने आपला सक्रिय सहभाग नोंदवला. कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू झाल्यापासून SIO व जमाते इस्लामी हिंद या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिरांच्या आयोजनाचे सत्र सुरू आहे. लसीकरणाबाबत जनजागृती करण्यात असल्याची माहिती सलमान खान यांनी दिली आहे. आपल्या संदेशात पवित्र कुराणचा दाखला देत ते म्हणाले की, तुम्ही एका मानवाला वाचवले तर तुम्हाला संपूर्ण मानवजातीला वाचवल्याचे पुण्य लाभते. राज्यात निर्माण झालेल्या रक्ताच्या तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी रक्तदानाचे आवाहन जनतेला केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरास शकील मौलाना, माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी, नगरसेवक आजीज कच्ची, MIM शहराध्यक्ष अकबर कच्ची, जमाते इस्लामी हिंद जिल्हा अध्यक्ष सय्यद इफ्तेखार सर, जमाते इस्लामी हिंद परळी अध्यक्ष सय्यद अनवर सर, MPJ जिल्हा अध्यक्ष सय्यद सबाहत अली, SIO परळीचे अध्यक्ष जुनेद शेख, सचिव सय्यद तजमुल, शाहरुख खान, सय्यद उमेर शेख मुजाहिदीन, सय्यद आबास शेख मुदिसार, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. RHTC news network, Parli.